सुंदर हस्ताक्षर हाच खरा दागिना असं आपण नेहमी म्हणतो, पण काही जणांचं अक्षर जर बघितलं तर आपल्याला समजतही नाही की त्यांनी काय लिहिलेलं आहे. आणि विद्यार्थी वयामध्ये आपण सरावाने आपलं जे हस्ताक्षर आहे ते सुधारू शकतो. हे हस्ताक्षर सुधारण्यासाठी दहा टिप्स आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. नंबर एक, आपण पेन जो पकडतो तो पेन पकडताना अगदी पुढे किंवा अगदीच मागे पकडू नये. आपल्याला कम्फर्टेबल वाटेल त्या अंतरावर आपण पेन पकडला पाहिजे. नंबर दोन, शब्दांची उंची जी आहे ती सगळ्या शब्दांची सारखीच काढण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. नंबर तीन, दोन शब्द लिहित असताना प्रत्येक दोन शब्दामधील अंतर जे आहे ते सारखंच राहील यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. नंबर चार, वरती काढणारी शिरोरेषा जी आहे ती डावीकडून उजवीकडे अगदी सरळ मारावी. ज्यावेळी आपण ती सरळ मारतो त्यावेळी हस्ताक्षर आणखी चांगलं दिसतं. नंबर पाच, काना मात्रा वेलांटी उकार हे जे आपण काढत असतो ते सुद्धा योग्य आकाराचे असावेत. नंबर सहा, ज्यावेळी आपण लिहित असतो त्यावेळी जास्त जोर देऊन लिहू नये. यामुळे मागच्या पानावर लिहिताना ते उठलेलं तर असतंच, शिवाय आपला हातसुद्धा भरून येतो. नंबर सात, ज्यावेळी आपण लिहायला बसतो त्यावेळी जास्त वाकून किंवा जास्त ताठ बसू नये, तर आरामदायी स्थितीमध्ये बसून आपण लिखाण केलं पाहिजे. नंबर आठ, ज्यावेळी आपण लिहित असतो त्यावेळी पेपरची उजवी बाजू जी आहे ती वरच्या साईडला असावी. नंबर नऊ, आता पेन कोणता असावा, तर पेन कोणताही असला तरी हस्ताक्षरासाठी त्याचा काही फरक पडत नाही. आपल्या आवडीनुसार किंवा आपण रेग्युलर जो पेन यूज करतो तोच आपण नेहमी वापरला तर आपला सराव होऊन त्या पेननी आपलं हस्ताक्षर चांगलं येतं. आणि नंबर दहा, सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या मनाचा निश्चय. एखादी गोष्ट आपल्याला शिकायची असेल किंवा आपल्याला जर स्वतःमध्ये बदल करायचा असेल तर आपल्याला स्वतःला वाटलं पाहिजे की मला बदलायचं आहे, तरच ती गोष्ट साध्य होते. तुम्ही मनात निश्चय करा की माझं हस्ताक्षर मी चांगलंच काढण्याचा प्रयत्न करेन. नक्कीच सरावाने तुमचं हस्ताक्षर खूप सुंदर येईल. Thank you.